आज भिजे देहू गाव असा आसवांचा पूर. देवालयीच्या पताका मंद हालताती दूर. टाळ वीणेचा गजर आज व्याकुळला फार. माझा तुकोबा निघाला त्याला बोलवी माहेर. अर्धोन्मीलित नेत्रांनी दिसे पैल जग जेठी. अर्धोन्मीलित नेत्रांनी पैल दिसे जग जेठी. मूर्ती राजस साजिरी बैसे गरुडाच्या पाठी. माझा राम राम घ्यावा, माझा राम राम घ्यावा म्हणे कातर कातर. माझा तुकोबा निघाला त्याला बोलवी माहेर. थांबवारे कोणी त्यासी जासी करोनी अनाथ. थांबवारे कोणी त्यासी जासी करोनी अनाथ. आम्हा न कळे ते ज्ञान आम्ही पावलांचे भक्त. अंतरीचा तो आवेग फोडी पाषाणा पाझर. माझा तुकोबा निघाला त्याला बोलवी माहेर. तुकाराम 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 करा करा जय घोष. होय वासनेचा क्षय घरा येतो हृषीकेश. नित्य सन्निधची आहे त्याचे वाङ्मय शरीर. नित्य सन्निधची आहे त्याचे वाङ्मय शरीर. माझा तुकोबा निघाला त्याला बोलवी माहेर. आज भिजे देहू गाव असा आसवांचा पूर. देवालयीच्या पताका मंद हालताती दूर. टाळ वीणेचा गजर आज व्याकुळला फार. माझा तुकोबा निघाला त्याला बोलवी माहेर. माझा तुकोबा निघाला त्याला बोलवी माहेर. त्याला बोलवी माहेर.